सरकारला या ठिकाणी वेळ दिला गेला पाहिजे. जरांगे पाटील साहेबांनी सामंजस्याची भूमिका घेतली पाहिजे आणि मुंबईमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने यात्रा काढून मुंबईमध्ये जाऊन मुंबईतल्या लोकांची गैरसोय होणार आहे आणि येणाऱ्या लोकांची गैरसोय होणार आहे. आणि फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन बोलवायची घोषणा माननीय मुख्यमंत्री मोदींनी विधानसभेत केलेली आहे की फेब्रुवारीला आपण विशेष अधिवेशन बोलवणार आहे याच विषयासाठी. आणि कालही कालही सी एम साहेबांनी सांगितलं, आजही सांगितलं की फेब्रुवारीमध्ये मराठा आरक्षण विषयासाठी आम्ही स्वतंत्र अधिवेशन बोलवणार आहे. एवढं सगळं असताना आता महिनाभर थांबून, आणखीन एक दीड महिनाभर थांबून वाट बघायला काय हरकत आहे? सरकार नाहीच म्हणत असतं, सरकार ऐकूनच घेत नसतं, सरकारनं त्याला प्रतिसादच दिला नसता तर अशी भूमिका ठीक आहे ना. फेब्रुवारीच्या अधिवेशनामध्ये होणार आहे याच्यावर निर्णय, थोडं थांबलं पाहिजे, कुणाला वेठीशी धरण्यात अर्थ नाही.
तुम्ही मुंबईत येऊ नका, मुंबईत येऊ नका म्हणजे ही कोणची पद्धत आहे, ही कोणची भाषा आहे? मुंबईत येऊ नका म्हणजे काय भाषा आहे? दादागिरी?
Shambhuraje Desai वगैरे.
ओ कोण हे बघा, दादागिरीची भाषा नाही. मुंबईत येऊ नका म्हणजे काय म्हणलं का तुम्ही मुंबईत काय करता? पिढ्याना फार तुमच्यावर गुलाल टाकायला घेऊन यायलेत मराठी, नाही यायला पाहिजे का? अहो नशीबवान आहेत तुम्ही, आरक्षण दिल्याच्या नंतर गुलाल घेऊन येतात. आजकाल असे लोक आहेत, एकदा जर काम झालं ना म्हणजे जाऊ दे काय उपकार नाही केला. हे तुम्ही भाग्यवान आहेत की करोडोनं मराठी तुमच्यावर गुलाल टाकायला येणार आहे. आणि का देऊ नये तुम्ही? माझा साधा प्रश्न आहे, का देऊ नये? मग त्याच्या जर नोंदी सापडल्या शासकीय, ती मागणी, ह्याच्यात काय चूक आहे? हक्काचा असून तुम्ही देत नाहीत म्हणल्याच्या नंतर मराठा कसा थांबणार आहे? मराठा नाही थांबू शकत. आणि सव्वीसला तुम्हाला मुंबईत मात्र मग मराठा बा वापस जात नाही आणि मी तर जातच नाही. ठीक आहे, त्याच्यावर बोलण्यापेक्षा आता कृती करणं गरजेचं आहे. आता बैठका चर्चा याच्या पुढं आंदोलन गेलं. आता त्याला आपण पहिल्यांदाच सांगितलं होतं एकोणतीस ऑगस्टला, हां तुझ्या पाचरा फिचरा सगळ्या मोडून, खुटे फिटे सगळे मोडून मराठ्यांना आरक्षण आणून दाखवेल. आता शेवटच्या टप्प्यात आणलंय, मुंबईला गेलं की शंभर टक्के आरक्षण मिळालं, त्याशिवाय वापस फिरत नाही म्हणजे नाही. आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी पंचवीसला सकाळी सगळ्यांनी मुंबईकडे निघा, कारण तुम्ही पंचवीसला जर सकाळी निघालात तर पंचवीसला संध्याकाळी वाशीच्या मुक्कामाच्या ठिकाणी किंवा मुंबईत येत आहे तुम्ही. सगळ्यांनी ताकदीनं निघा, कारण मराठ्यांची शक्ती एकदा या देशात.